आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त अकोल्यात रेड रन स्पर्धा संपन्न. युवक गटात ओम वाडेकर तर युवती गटात आचल दहाटरे प्रथम. आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त युवकांमध्ये HIV AIDS बाबत जनजागृतीसाठी जिल्हा एड्स प्रतिबंधक पथक व क्रीडा कार्यालयातर्फे रेड रन स्पर्धा संपन्न झाली. वसंत देसाई क्रीडांगण येथून सुरू होऊन दुर्गा चौक, सिव्हिल लाईन चौक, अशोक वाटिका चौक ते वसंत देसाई स्टेडियमपर्यंत संपन्न झालेल्या रेड रन स्पर्धेला जिल्हा कार्यक्रम अधिकारी दर्शन जनाईकर, डॉक्टर आशिष लाहोडे, सामाजिक कार्यकर्त्या अरुंधती शिरसाट, जिल्हा पर्यवेक्षक ज्ञानेश्वर भेंडेकर यांनी हिरवी झेंडी दाखवली. 5 किलोमीटर रेड रन स्पर्धेमध्ये 17 ते 25 वयोगटातील युवक युवतींनी सहभाग नोंदवला. युवक गटामध्ये ओम वाडेकर, करण चव्हाण, कृष्णकांत राखुंडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकाविला, तर युवती गटामध्ये आचल दहाटरे, गायत्री धोत्रे, साक्षी वानखडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकाविला.